अकोले येथे आरपीआयचे विजयराव वाकचौरे यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकरी चळवळीचा एल्गार मोर्चा महात्मा फुले चौकातून बसस्थानक बाजारतळ मार्गे तहसीलदार कार्यालयावर धडकला. यावेळी राष्ट्र सेवा दलाचे साथी विनय सावंत, माकप किसान सभेचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले, उत्कर्षा रुपवते, सुरेश दिठे, रमेश शिरकांडे, राजेंद्र घायवट, रवी पवार, सुमन जाधव, रोशनी काशिकेदार यांची भाषणं झाली. धर्मावर आधारित राष्ट्राची उभारणी टिकत नाही. संविधानाची तोडफोड करणाऱ्या नालायक प्रवृत्तीचा अकोलेतील पुरोगामी चळवळ निषेध करून मनुवादी अपप्रवृत्तींना राज्यात फिरू न देण्याची ठाम भूमिका घ्यावी लागेल, असं साथी सावंत म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री यांच्या तोंडातून भाजपच्या पोटातील गरळ ओठावर आली असून जनता या अपप्रवृत्तींना माफ करणार नाही. केंद्रीय गृहमंत्री यांनी जनतेची माफी मागितली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करू, असा इशारा डॉक्टर नवले यांनी यावेळी बोलताना दिलाय. संविधानाची तोडफोड करणाऱ्या व्यक्तींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक आणि अन्य दोषींवर निलंबनाची कारवाई करावी. पीएसआय घोरबंडे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करावा. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांवरील गुन्हे त्वरित मागे घ्यावेत. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना किमान पंचवीस लाखांची मदत करावी. घटनेची एसआयटी मार्फत चौकशी करावी, या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार किसन लोहरे यांना देण्यात आलं.
त्याचा सुद्धा निषेध केलेला आहे. हे आंदोलन जारीच राहील. मोठ्या प्रमाणावर या महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील जनता रस्त्यावर उतरून अमित शहा असेल किंवा परभणीच्या घटनेच्या संदर्भातला न्याय मिळण्यासाठी, प्रमोद सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे, याची दखल घ्यावी. आजच्या मोर्चानं या निमित्तानं सर्व आंबेडकरी समुदाय या ठिकाणी आला. यांनी सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना भावना व्यक्त करताना महिला महिलांनी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आंदोलनात सहभाग नोंदवला. मी सर्वांना धन्यवाद देईल आणि भविष्यात सर्व समाजाने एकजूट राहावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करेन.
परभणी येथे संविधानाच्या विटंबनेची जी घटना घडली त्याच्या विरोधात तीव्र निषेध हा राज्यभरात देशभरात होत आहे. तेच होत असताना तिथे सुरू असलेल्या आंदोलनामध्ये जे काही भीमसैनिक सामील झाले होते त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला, काही जणांना तिथे अटकेत घेतलं आलं आणि सोमनाथ सूर्यवंशी हा तिसऱ्या वर्षाचा लॉचा एक स्टुडंट आहे, त्याचं तिथे पोलीस कस्टडीमध्ये मारहाण करून त्याची मृत्यू झालेली आहे. त्या विरोधामध्ये मोठी एक तीव्र निषेधाची लाट ही राज्यभर उसळलेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये जे पोलीस हे रक्षक असतात त्यांच्याच देखरेखीमध्ये असताना त्याची जर मृत्यू होत असेल तर कायदा आणि सुव्यवस्थेचा काय प्रश्न महाराष्ट्रात उरला हा खरं तर प्रश्न आमच्यासारख्या कार्यकर्त्यांपुढे उभा राहतो. हे सगळं आंदोलन सुरू असतानाच केंद्रीय गृहमंत्री यांच्याकडून अपेक्षा होती की समाजाला त्यांनी सांत्वन करावं, त्यांनी शांत करावं सगळ्यांना, पण ते न करता जे काही वायफळ भाषण त्यांचं आम्ही ऐकलं ते अतिशय निंदनीय आहे. आंबेडकरांच्या नावाबद्दलचा त्यांच्या विचारांचा, त्यांच्या कामाचा एवढा तिटकरा या सगळ्या विचारसरणीमध्ये का आहे हा प्रश्न खरं तर आमच्यासारख्या लोकांना पडतो.
बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं त्यानंतर बाबासाहेबांनी संविधानाचं महत्व सांगताना असेंब्लीमध्ये बोलत होते की बघा, संविधान जेव्हा कुणी चुकीचं ठरवलं तेव्हा बाबासाहेब म्हणाले होते, संविधान चुकीचं नाही ठरणार, पण ते अंमलबजावणी करणारे जर चुकीचे असतील तर ते संविधान नक्कीच चुकीचं ठरेल आणि त्याची अंमलबजावणी करणारे जर चांगले असतील तर त्याचं संविधान नक्कीच चांगलं असेल.
कितीही वर्ष जाऊ दे, पन्नास वर्षाच्या वरती झाले बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण होऊन अजूनही त्यांनी केलेल्या कामाचा, त्यांनी केलेल्या सगळ्या विचारांचा एवढा निषेध आणि तिटकारा ह्या लोकांच्या मनात का आहे हा विचार आहे. पण हे सगळं होत असताना ह्या देशामधली जी काही संविधानाला मानणारी, आंबेडकरी विचारांना मानणारी सगळ्या बहुजनांची जनता आहे, जो जनसमुदाय आहे, तो निश्चित या सगळ्या गोष्टींचा तीव्र निषेध करणार आहे आणि त्यांच्या विरोधात उभं राहणार आहे.
आणि त्याही नंतर बाबासाहेब म्हणले
याप्रसंगी चंद्रकांत सरोदे, राजेंद्र गवांदे, रमेश शिरकांडे, प्राध्यापक प्रकाश जगताप, प्रवीण देठे, गवनेर सरोदे, शशी सरोदे, संतोष देठे, संतोष गायकवाड, रवी रुपवते, निवृत्ती गायकवाड, गौतम रोकडे, संदीप शिंदे, विशाल वैराट, किशोर शिंदे आदींसह मोठ्या संख्येनं पुरोगामी चळवळीतील कार्यकर्ते मोर्चामध्ये सहभागी झाले होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.